वादातून तरुणाचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना शहरातील मंदिर परिसरातील हॉटेल भानू येथे घडली किशोर अशोक सोनवणे असे मय झालेल्या तरुणाचे नाव असून या हत्येचा के प्रकार हॉटेलच्या सी सी कॅमेऱ्यात कैद झाला आहे याबाबत पोलिसांनी एकाला ताब्यात घेतले आहे या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत शनीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबत अधिक माहिती अशी की किशोर सोनवणे हा आपल्या परिवारासह वास्तव्याला आहे किशोर सोने सोनवणे याचे काही जणांसोबत जुना वाद होता या वादातून हॉटेल भानू येथे किशोर सोनवणे हा जेवण करण्यासाठी बसलेला असताना अज्ञात काही हल्लेखोरांनी किशोर सोनवणे याच्यावर रात्री दहा वाजून पंचेचाळीस वाजेच्या सुमारास त्यांच्यावर धारदार शस्त्राने वार करून निर्घृण खून केला हा प्रकार हॉटेलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट मानवीत न्यूज जळगाव